मैदानाचं नाव कुठचं?
रामश्याम मैदान खिडकाळी.
आमचा मैदान खिडकाळीचा अड्डा जायचा आणि बैलांचा टेम्पो पुढे गेले. तर चला गाईज, घेतले एका साईडला बैल उतरायला. चला गाईज, फायनली शर्यत जमली. अर्धा एक तास झाला आम्ही घुमता दोघ जण. तर किती जमले सारे?
7000 दोन बाल्या.
आणि मग जिंकल्यावर कसा का पहिले आता नाव द्यायला चालले.
आता
आपला बैल आलेला आहे राणा बघा. आणि काव्या ड्रायव्हर बनले बाबू. काही नाही, राणा जिंकल. तर हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असेल. तर आपल्या youtube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज म्हणजे आजचा ब्लॉग बैलगाड्या शर्यतीचा होईल. माझ्या मित्राचाच बैल आहे, त्यांनी तसाच कॉल केला, बोलतात येतं का शर्ती नाही खिडकाळीला. खिडकाळीला चालल्या कुठे झाल्या? खिडकाळीलाच चालल्या वाटतं. तर जाम फेमस बैल आहे इथं राणा काकोलेचा. तर तुम्हाला सर्व सांगता. जस्ट तो नाक्यावर पोचले आणि मला कॉल केले. तर आता आपण पण चला नाक्यावरती. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आता स्किप वगैरे नका करू. आजचा ब्लॉग भारी होईल म्हणजे. तर चला आता चालले नाक्यावरती. तर चला आता काहीच भेटले गावी. आता गावच्या सोबत चालल्या. खिडकाळीचं मैदानाचं नाव कुठचं?
रामश्याम मैदान खिडकाळी.
आमचा मैदान खिडकाळीचा अड्डा जायचा. आणि बैलांचा टेम्पो पुढे गेले आणि आता आम्ही गाडीवर चालले. आवरा ऊन लागतं. तर आता भेटू डायरेक्ट मैदानावर. चला काय जस्ट आल्या मैदानामध्ये. इकडे बघा मैदान नुसती गर्दी. इकडे तरी कमी आहेत, तिकडे गेल्या दाखवतात. काय त्यांचा बैलाचं नाव का राणा ना?
राणा राणा आणि कारतूस येवन जोडी.
आणि ती पण शर्यत दाखवा. आता बैल पुढं कुठं?
इकडे
तर चला दाखवता तो ना टेम्पो.
जात्रा सगळे पण आमरे बाला मत
चला याचा बैल पण दाखवता. तर चला काहीच घेतले एका साईडला बैल उतरायला. आणि हे बघा, हे दोन बैल जाम फेमस आहे. तुम्हाला इन्स्टाची आयडी पण दाखवतो यांची. इन्स्टावर पण फेमस आहे ना असं पण. आणि तिकडे शर्ती चालू आहेत.
कामा करशील सांगितलं
आणि इकडे बघा नुसतं गाड्या गाड्या गाड्या. आणि त्या साईडला तर जाम बैल आहेत. कोणती बैल काय समजत नाही. तर आता बैल सोडायला घेतले म्हणजे उतरवायला. आणि तिकडे चालू आहेत. हे बघा, हे बघा, तर चला काय दुसरा पण निघले. आता या गाड्यांवर लावायचं. तर चला, तर चला काय जाय बघा इथं आवरी बैल आहेत. आणि आता असा इथे ठोकाचा आणि ते दोघांना पण बांधायचा. हे बघा इथे तरी कमी आहेत, त्या साईडला नुसतं बैलाच बैलात. आता या ठोकून घेत आहे बघा.
ए जरा माग बांध, माग घे, माग घे त्यांच्या बैलाबद्दल. त्या मॅकाला बांध बा, इथं घे, इथं घे, इथं. हा असा
काय आता आम्ही आज शर्तीना म्हणजे या शोधता आता जोड मग लगेच शर्ती आपल्याला जमतील, लगेच तुम्हाला दाखवता. हे बघा नुसतं बैल बघ, पहिल्यांदा आल्या मला त्यावर माहित नाही काय कसा बोलायचा. तर हे बघा मथुर पण येईल का?
तर यायला पाहिजे आता, बघू.
तर आता आम्ही विचारतोय बघा आता साईड जमल्यावरती लगेच शर्ती चालू होतील म्हणजे.
नाही नाही, विराट नाही, विराट नाही, दुसरा बारका.
हे बघा आता यांना विचारायचं आणि मग लगेच जमवायची शरत. नुसतं बैल पहिल्यांदा आलंय हे बघा, नुसतं बैलच बैल. चला गाईज फायनली शर्यत जमली. अर्धा एक तास झाला आम्ही घुमता दोघ जण. तर किती जमले सगळे
7,000 दोन बालद्या.
आणि मग जिंकल्यावर कसा का पहिले आता नाव द्यायला चालले तिकडे मेन याच्यावर, आणि मग
आता 15% कटिंग भेटून मग आपल्याला अमाऊंट द्यायला.
माहीत झालं वापिस जायचे बघ.
बघू आता आहे पायरा दुसरा, ही झाली टाइम भेटला तर दुसरी पण करू.
आता चला ते बघा तिथं नुसतं शर्ती चालू आहेत. बाबा मी पहिल्यांदा आल्या <laughs> आणि त्या बघा सर्व तिथं. तर चला आता पहिले जाता नाव द्यायला याच्याबरोबर. तर चला काहीच नाव द्यायला आलेलो. हे बघा
तुम्हाला श्रावणी शंकू शेठ पाटील बोलवली. श्रावणी शंकू शेठ पाटील.
हा, अंबरनाथ.
बाईसाहेब धन्यवाद.
7000 दोन बारले.
रुद्र संदीप पाटील, आशा रणजित पाटील, नागव यांचा घरचा साथ सोन्या आणि फायर पडल्याबद्दल 200 रुपये पारितोषिक. धन्यवाद.
हे पण आता
बघा इथे लाईव्ह साठी आहे. काय आपलं नाव वगैरे दिलेलं आहे. हे बघा, ही पावती, पावती दाखव. आता किती मिनिटं होल?
आता काढू बायला लवकरच.
गावदेव प्रसन्न आरुष विशाल पाटील शिवकर पनवेल
आता लगेच तुम्हाला शर्ती दाखवता फटाफट. तेव्हा तिथं बैल बघा.
खांदे प्रसन्न रायफल ग्रुप अंबरनाथ.
तर चला, तर चला काय गार्डनवरती लावून घेतलं ना बैल.
बाजूला घ्या. बघा जरा पाचव्या निघाला श्री गणेश प्रसन्न श्री स्वामी समर्थ कुमारी कृषी अध्यक्ष भगत डॉक्टर खांदा फक्त बैलजोडी दोन बादला अर्धा गुणांनी 10,000 रक्कम स्वतः मिळाली पाहिजे. हो, त्या पिका बाजूला घ्या सगळ्या. बघा आता शेवटचे दोन तीनच आहेत, घ्या मागे घ्या. आणि बघा सुंदर सर्व चांगलं श्री गणेश प्रसन्न स्वर्गीय प्रकाश भरतो मात्र कामोठे पनवेल विरुद्ध गावदेव प्रसन्न दिनेश हिरामन पाटील खावडी. हे पावतो कोणाचे? आणि खुश करा बघा वगैरे सुंदर शो धावणार आहे. वाचनाचे प्रसन्न शहर गोंधळ मात्र खुटारी पनवेल फक्त बैलजोडी, फक्त बैलजोडीसाठी उजवी दोन बादल्या 20,000 बरोबर रक्कम लागले की यांना ह्या ठिकाणी ओम श्री आणि ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न कुमारी भार्गवी सोनाशेठ पाटील कापसे दबाड इगल ग्रुप 2277. सुंदर अशी गाडी पडणारे बघा मैदानात. सिकंदर आणि तिकडे पलीकडे शेठ मात्रे सोन्या बैलाचे मालक पिसवली कल्याण आपलंही स्वागत आहे. गावदेवी प्रसन्न, गावदेवी प्रसन्न रियांशी मच्छिंद्र कडू चिंद्रन आजच्या मैदानात झालेली चोरबा प्रसन्न स्वर्गीय विक्की पांडुरंग मुकादम कुंड वंडी. जरा सावलीत थांबा bailgada मालक दिनेश जुटकर, जरा सावलीत थांबा, चक्कर वगैरे येईल तुम्हाला. शहाणा ग्रुप मानिवली आपली. दोन वर ट्रेनवाले मगाशी दोन बघा उरला होता असाल तर या ना.
तर चला काय आपला बैल झालेला आहे शर्तीना तयार. आता तिथं घेतात शरद. तर चला तुम्हाला सांगता तसं.
आणि पप्पू शेठ पाटील शेजवला पप्पू शेठ पाटील.
हे बघा
अरे गावदेवी प्रसन्न जो प्रेम भंडारी उषा आजच्या मैदानात झालेली गावदेवी प्रसन्न, गावदेवी प्रसन्न सीजन सुनील गावतो.
या साईडला शर्ती चालू आहेत. तर चला काय थोड्या वेळात आपला पण बैल आहे. आमच्या तिथे पाठीमागे तो असावं आणि 2-3 बैल झाल्यावरती लगेच आपली शरद होत.
ना ती घरची गाडी हाकलून दे ना एकदा आणखीची.
इकडे बघताय का?
काय माहिती यावेळेस नाही करू शकत. हारायला आहे ना.
आता थोड्या वेळातच आता काव्याचा बैल येईल. हे बघा, तो बघा तिथंच आहे. कावापाशा उन्हान. हा, इथंच कुठेतरी पडली. बाबा बाबा, डेंजर आहे बैल. एक शर्यत झाल्या झाल्या, ही झाल्या झाल्या, दुसरी लगेच तिसरी आपली. बापू, ती गाडी घुमली नाही तो तिथं तुझा. अरे उन्हान बाबा, शर्यत म्हणजे बाबा डोका फुटल. कावापाशा उन्हान इथं थांबले. आता हो लगेच शरद. तिकडचा पण दाखवता पुढचा, पहिले इच्छा होऊ दे. आपला बैल आलेला आहे राणा, बघा. आणि काव्या ड्रायव्हर बनले बाबू. हे बघा मस्त. आणि ड्रायव्हर पण आज आपला काव्या अद्यारवेली तोच करत. आता कोण जिकल आता बघा फक्त. काही नाही, राणाच जिकल.
नाही नाही.
तर चला, आपली शर्यत झालेली आहे. तर चला आता कोण जिकल बघू. चला गाईस, आपला राणा जिंकलेला आहे. हे बघा, काव्या पण खुश आहे बाबा. काव्या ड्रायव्हर होता. आता मस्त फोटो वगैरे काढता.
लाव ना. थांब, याला नको लावू, याला नको लावू. सदर नको लावू, थांब जरा.
आणि या बघा इथून आता सुट्टाना पण जरा त्याला दाखवता. आता का वापिस जायचंय का?
वापस आहे जमवायची, बघू आता जमली तर हाकलू, नाही तर मग
जाव काव बशा बैल आहे हो, काव बशा घेतली ना.
हा आता झालं दोन वर्ष झालं आपल्या लावणीला.
ए बाबा बाबा, 2 वर्ष आपण कॉलेज होतो तेव्हा बशा होता ना, तेव्हा बशा आम्ही याच्या स्टोरी बघत होतो.
2 वर्ष, दोन तेव्हा 2 वर्षात आजची 103वी शर्यत जिंकली यांनी.
103.
हा, 103 शर्यत जिंकला. त्याला सांग ना आपला ते शंकूला आण. थांब, तिथे यावता ना बैला बंद
तर चला आता तिथं पहिला आम्ही तो रोपवला तिथंच चालले आता बैल घेऊन. तर चला चला काय आता आम्ही चला बक्षीस आणायला. 20,000ची शर्त होती. तर आता हे बघा पावती आणि टोकन घेतले. आता तिथं जाऊ आणि पैसे घेऊ. आणि त्यांचं कटिंग होतं बोलतं
15% कटिंग होईल.
15% कटिंग होईल आणि 2 बालद्या भेटतील. तर चला फटाफट. हे बघा सगळं लाईनीनच बैल.
फुल गर्दी होईल, लय गर्दी होला आता.
हा किती वाजेपर्यंत असतात
जवळ कालोख नाही परत जावं.
टावर? आम्ही का सकाळी 1 वाजल्यापासून आलोय. चला आता घेता फटाफट बक्षीस. चला काय आपल्याला पैसे आणि या 2 बादल्या भेटतील. आता पैसे काय मोजतं किती भेटतील आता 20 भेटणार बोलता. गर्दी बघा बाबू. आणि त्या लाईव्ह.
हो आरामात.
चला काय आपण बादल्या घेतल्या. बालद्या काय घेतात
बाल्या फिक्स असतं ना, परंपरा आहे ती.
जिंकल्यावर 2 बालद्या
हा, दोन नाही, आपल्यावर किती लावायचं तर.
आपण बालद्या लावायच्या का पैसे सारखं.
हा हा.
चला हे बघा इथं आपल्या बैल उभं आहेत मस्त. आता जराशी सावली आहे. चला
आणि याच्या बाबा बिंजोरच्या उलाच्या नंतर जमाला पावसाळी पुन्हा भेडाच्या गाडी वाटतं काय बघा. हा तुम्हाला बोलतो शेट लगेच. शेवटची 2 मिनिटं एक बिल्डरला बघा गावठी प्रसन्न होते करा. अगर खोगा फत्तापूरकर यांची 2 बादल्या 15,000 बरोबर रक्कम. 2 मिनिटाचं जरा जर जर नाही झालं तर नाव काढून घेतील.
बैल उड्या मारीत निघतात ते. तू का टोकार का जा.
अरे पण बरं तुम्ही त्याला अजून विचारता नाही का बाबा का सोडले?
वाकरा गेला ना.
हे बघ सट्टे गेरू होता ना तिथे. डावी ना लाल आले ना. मी लाईन तशी
हा कंट्रोल वास.
ए फाईन लागल.
चला काय वाजले चला, अजून एक शर्यत घेतलेली पण तो टाइम झाला म्हणून ते झाली नाही. आता हे बघा, हे बैलाला टाकले ना, अजून एक टाकायचा. जाम कालोख झाला म्हणून हे बघा सर्वजण चाललं. अर्ध्या जणांच्या शर्ती राहिले म्हणजे कालोख झाला म्हणून शर्ती बंद झाल्या. ते एक जिंकलेला, आता अजून पण जिंकलो असतो पण ते बंद झाला म्हणजे कालोख मुळे. तर आता एक बैल, अजून एक बैल टाकायचा.
गाडा इथं होता, त्या काचच लहान होता बा.
आणि नंतर ती गाडी टाकायची. आता बघा बैलाला बांधून घेतात.
शाल्वी सोमनाथ पाटील, शाल्वी सोमनाथ पाटील काशी टोलनाक्यांचा भाजीपाला.
आपल्याकडे दुसरा बैल पण आणलेला आहे आणि एका साईडला आपली गाडी पण आहे. तर हे बघा आपण गेला आणि आता गाडी आहे आणि सर्व बैल पण चालले ते बघा. त्याला बांधील कावेश.
हा हेल्मेट दिले असं काय त्याच्या खालच्या दे.
हे बघा सर्वचे सर्वजण चाललेत. कालोख झाले जाम. आम्ही का सकाळपासून आलो. त्याला बांधील पटापट. आणि मी गाडी उडी ठेवायची. हा
मधील दोघांच्या
ते गाडी पण लावायची आहे बघा.
तू तर वाटी कर इथं काय
आता ही गाडी लावायची आहे डायरेक्ट दोघांच्या मधील आणि मग सगळं पॅक होईल आणि मग आपण पण जाऊ घरी. जाम पाय दुखताना बाबा सकाळपासून आलेलो. गाडीची आदत बघा.
टाप नको, चल आता.
आवरी मेहनत असतं बाबा, खाऊ नाही शर्ती पण.
ते लागत थोडा इथं.
आणि इकडे कुठं पण लक्ष ठेवावं लागतं बाबा, कुठच्या पण बैल येते बाबा, का पण टक्कर मारते वाचलं मी.
येऊ दे, तू त्याला सोड ना पट्टेवान. नाही नाही लागणार तो. घे थोडा पुढे घ्या अजून.
तर चला काय रात्रीचे वाजले 8 आणि शर्ती वगैरे सर्व झाल्या. आता आम्ही चालल्या घरी. तो पण मला सोडेल आमच्या घराच्या इकडे साईडला. आणि आजचा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाम व्ह्यूज आहे या ब्लॉगला. मग आपल्याला देशाचा पण एक अड्डा आहे, तिथं पण लवकरच यांचा बैल येणार आहे, तो पण ब्लॉग काढू. तर चला.